नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. तर विद्यार्थी मित्रांनो, नवोदयच्या वर्गासाठी आपल्याला पाण्यातील प्रतिमा कशा असू शकतात, कशा दिसू शकतात याचा सराव थोडासा आपल्याला घ्यायचा आहे. तर एक विद्यार्थिनी आहे, इथे फळ्यावरती आपण ए पासून झेडपर्यंतची सव्वीस संपूर्ण अक्षरं लिहिलेली आहेत. ती सर्व अक्षरं पाण्यामध्ये कशी दिसतील, पाण्यातली त्यांची प्रतिमा कशी असेल, ती एक विद्यार्थिनी आपल्याला काढून दाखवणार आहे. चल, येतात तुला सगळे? चल सुरुवात कर. ए पाण्यामध्ये कसा दिसू शकतो, बी पाण्यामध्ये कसा दिसेल, नंतर सी, डी, ई अक्षर पाण्यातली प्रतिमा कशी असेल, एफ हे अक्षर पाण्यातली प्रतिमा कशी असेल, जी, एच, थोडं फास्ट, I, पाण्यातला जे कसा असेल, पाण्यातली प्रतिमा के कशी असेल, एलची पाण्यातली प्रतिमा कशी असेल, ओके राईट, एम पाण्यातला प्रतिमा डब्ल्यू सारखा दिसेल, एन पाण्यातला कसा दिसेल तर असा दिसेल तो, ओ असा दिसेल, ओके, पाण्यातला पी असा दिसेल, क्यू असा दिसेल, पाण्यामधला आर असा दिसेल, पाण्यामधला एस असा दिसेल, ओके, टी असा दिसेल पाण्यामधला, यू असं होईल, व्ही असा तयार होईल, पाण्यातला डब्ल्यू एम सारखा दिसेल, एक्स असा दिसेल, वाय असा दिसेल आणि पाण्यामधला झेड असा दिसेल. छान, सगळ्या पाण्यातल्या प्रतिमा तिने तयार केलेल्या आहेत. विद्यार्थी मित्रांनो, बनवलं व्यवस्थित तिनं? ठीक आहे, सगळे तिच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवून तिचं स्वागत करा.